नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय विद्यार्थी मोर्चाकडून कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या विरोधात आंदोलनाचा इशारा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. विद्यार्थ्यांना शालेय जीवनात खेळाची आवड लागावी, खेळाची जपणूक व्हावी यासाठी जिल्हा, विभाग, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सवलतीचे वाढीव गुण देण्यासंदर्भात शासन निर्णय आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालयाकडे सादर केलेल्या एका विद्यार्थिनीच्या प्रस्तावाला क्रीडा अधिकारी यांनी नामंजुरी दिली. नामंजूर का केले अशी विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालय यांच्या कार्यालयामध्ये गोंधळ असल्याचे भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या ध्यानात आले. यांच्या हलगर्जीपणामुळे संबंधित विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान होत असल्याने कोल्हापूर जिल्हा क्रीडा कार्यालयामधील अधिकारी यांच्या विरोधात आंदोलन करणार असल्याची माहिती भारतीय विद्यार्थी मोर्चा कोल्हापूर जिल्हाध्यक्ष प्रथमेश कांबळे तसेच सोशल मीडिया प्रभारी किशोर माणकापुरे यांनी अशा आशयाचे निवेदन जिल्हा क्रीडा अधिकारी यांना देण्यात आले आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.